Ambernathमध्ये चड्डी गँगनं एका बारमध्ये चोरी केली. पत्रे फोडून बारमध्ये प्रवेश करत या दुकानातल्या काउंटरमधले सत्तर हजार रुपये चोरून नेलेत. Ambernath पश्चिमेच्या लादीनाका परिसरात राजेश पिसाळ यांचा साई सागर बार आहे. या बारमध्ये सहा फेब्रुवारीच्या पहाटे अंगात फक्त चड्डी घातलेले दोन चोरटे पत्रे फोडून घुसले. त्यांनी बारच्या काउंटरमधून सत्तर हजार रुपये चोरून नेलेत. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सध्या या चड्डी गँगचा शोध घेत आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.